अनिल परब म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे वरिष्ठ नेते, मुंबईमध्ये शिवसेनेला ज्वलंत ठेवणारे ठाकरेंचे शिलेदार म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि याच अनिल परबांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील योगेश कदमांना, जे शिंदेच्या पक्षातून महायुतीत गृहराज्यमंत्री पद भूषवतात, त्या कदमांना एका डान्स बारच्या विषयावरून चांगलंच कोंडीत पकडलं होतं. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान शेवटचा दिवस असतानाच परबांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटलं, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आई ज्योती कदम यांच्या नावे कांदिवलीत सावली डान्स बार आहे आणि पोलिसांनी या बारवर धाड टाकून 22 बारवाला ताब्यात घेतलेला आहे. डान्स बारवर बंदी असतानाही हा बार कसा सुरू आहे असा सवाल देखील त्यावेळी अनिल परब यांनी उपस्थित केला होता. आता विषय एवढाच नाहीये, तर या आरोपा अगोदर गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी अवैध वाळूचा उपसाही केलाय आणि या संदर्भात आपण जे जे आरोप केले होते त्याचे सर्व पुरावे मुख्यमंत्र्यांना दिलेत असं देखील परबांनी म्हटलं. आता डान्स बारचा विषय सर्वांनाच जवळपास माहिती आहे, नसेल माहीत तर आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. पण यातच हे जे वाळू उपसाचे प्रकरण त्यांनी बाहेर काढलेलं ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आणि मग जो आपला महत्त्वाचा विषय आहे की हे सगळे प्रकरण त्यांना कसे कळतात, परबांना कसे कळतात, यावर आपण सविस्तर चर्चा करू. तर अवैध वाळूबाबत परबांनी विधानसभेतच म्हटलेलं की ही वाळू उपसा करून ती खेडमधील योगिता डेंटल कॉलेजमध्ये डंप करून ठेवली जाते. अकित मुकादम नावाचा त्यांचा कार्यकर्ता आहे जो वाळू उपसात सहभागी असतो आणि हा दावा स्वतः परबांनी केला. त्यात देखील परिवहन खात्याचा एक अधिकारी ई चलन मशीन वापरून वसुली करत असल्याचे व्हिडिओ फुटेजही सादर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पुढे हे सगळे पुरावे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिले आणि पुरावे तपासून निर्णय घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी असे देखील त्यांनी त्यांची भूमिका मांडली. एकंदरीत आता ही अशी सगळी प्रकरणं त्यांना कळतात कशी, त्यांच्याकडे पुरावे येतात कसे परबांकडे, यावर अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. म्हणजे शिंदेच्या सेनेचे नेते रामदास कदम यांनी पण भर सभेत एक वक्तव्य केलं होतं की शिंदेच्या मंत्र्यांची बदनामी करण्याचा कट रचला जातोय आणि तसा त्यांना संशय आहे. परत पुरावे दिल्याशिवाय बाहेर सभेत परबांनी आरोप केले, म्हणजे काहीच पुरावे न देता त्यांनी विधानसभेमध्ये परबांनी आरोप केले जे पुराव्याशिवाय करता येत नाही, असं सभेत पुराव्याशिवाय बोलता येत नाही. मग परबांनी हे कसं केलं, यामध्ये अध्यक्ष मॅनेज झाले का, असा देखील त्यांनी गंभीर एक सवाल जो आहे तो त्यांनी भर सभेत केला होता. मग आता हे प्रकरण नक्की काय आहे, स्वतः अनिल परबांनी यावर काय म्हटलंय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया.
तर परबांना डान्स बारचा विषय कसा कळाला? आणि मध्ये कालच एक अशी घटना देखील घडली आहे ज्यामध्ये माध्यमांमधून एक मोठी शंका व्यक्त करण्यात आली आहे की अनिल परबांना योगेश कदमांच्या घरूनच मदत होत आहे की काय. म्हणजे हा विषय जो आहे तो मी क्लिअर तुम्हाला सांगतो. काल मी न्यूज 18 लोकमतचं चॅनल बघत होतो, त्यात अनिल परब पत्रकार परिषद घेणार होते असं सांगितलं गेलं. मात्र नंतर अनिल परबांनी त्यांची पत्रकार परिषद रद्द केल्याची बातमी तिकडे आली. आता रद्द का केली तर परबांना भेटण्यासाठी सदानंद कदम आलेले होते. तुम्हाला प्रश्न पडला असेल आता सदानंद कदम कोण आहेत? तर सदानंद कदम हे शिवसेना नेते रामदास कदम यांचे सख्खे भाऊ आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे काका आहेत ते. त्यामुळे अनिल परब यांचा बोलविता धनी कोण हे स्पष्ट झाल्या असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असल्याचं त्या बातमीतून सांगण्यात येत होतं. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विरोधात पुरावे देणारे आणि आरोपांची राळ उठवणारे अनिल परब यांच्या मागे सदानंद कदम हेच असल्याचं आज स्पष्ट होतंय अशी तेव्हा बातमी दाखवण्यात आली. म्हणजे घरातूनच मदत होतोय का असा देखील तेव्हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. यावर त्या वृत्तवाहिनीच्या पत्रकाराने सविस्तर माहिती देत सांगितलं, 29 जुलैला अनिल परब हे मंत्रालयात आले होते. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना व्हिडिओचे पुरावे आणि कागदपत्रांचे पुरावे सादर केले. आणि त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांना प्रतिक्रिया देत म्हटलं की या संदर्भात जे जे व्हिडिओ पुरावे आहेत ते 30 जुलैला प्रसिद्ध करण्यात येईल, माध्यमांमध्ये दाखवण्यात येतील, म्हणजे काल 30 जुलैला, आणि तिथे आपल्याला ते सगळं एक विषय जो आहे तो कळून जाईल. मात्र हीच नियोजित असलेली कालची पत्रकार परिषद, 30 जुलैची पत्रकार परिषद अनिल परबांनी अचानक रद्द केली आणि त्यांनी सांगितलं की सध्या माझ्याकडे व्हिडिओ आणि आणखी काही कागदपत्रे जे आहेत ते येणार आहेत, ते आले की मी तुमच्या मीडियाशी सर्वांशी बोलतो असं सांगून ते तिकडून निघून गेले. ही गोष्ट काल घडली. आणि त्याच वेळेला सदानंद कदम जे शिवसेना नेते रामदास कदम यांचे सख्खे भाऊ आहेत ते देखील अनिल परब यांच्या निवासस्थानी आले आणि त्यांना भेटले. म्हटलं जात आहे सदानंद कदम आणि रामदास कदम या दोन्ही भावांमध्ये प्रचंड वितुष्ट आहे आणि एकमेकांचे कट्टर शत्रू असल्याचं देखील माध्यमांमधून त्यावेळी बोललं गेलं. त्यामुळे सदानंद कदम हे अनिल परब यांना इथे भेटायला कोणत्या कारणास्तव आले असा प्रश्न देखील निर्माण करण्यात आला. माध्यमांना माहिती मिळाली की काही व्यावसायिक संबंध असल्याने सदानंद कदम तिकडे भेटण्यास गेलेत. मात्र चर्चेत असलेल्या घटनांमुळे, जे काही आरोप अनिल परबांनी केलेले त्या घटनांमुळे सदानंद कदम हेच अनिल परब यांच्या मागे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे पुरावे देण्यासाठी गेले आहेत का असा देखील राजकीय वर्तुळामध्ये प्रश्न विचारण्यात येऊ लागला. आता यामध्ये अनिल परब यांनी त्यांना पुरावे कुठून मिळतात यावर देखील स्वतःहून एक वक्तव्य केलंय. हो, स्वतःहून देखील त्यांनी एक वक्तव्य केलंय. हे वक्तव्य त्यांनी एका मुलाखती दरम्यान केलं असून परबांना जेव्हा विचारलं की तुम्हाला सत्ताधारी पक्षाकडून पुरावे गोळा करण्यास मदत होते का, तर यावर परब म्हणाले, मी कोणत्या सत्ताधारी पक्षाची लढाई कशाला हाती घेऊ, मी मुंबईतच राहतो, मुंबईत काय चालतं मला कळतं, यांच्या डान्स बारवरती रेड झाली मला हे कळणं माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे का? म्हणजे त्यांना म्हणायचं होतं की हे सगळं मला असंच कळून जाऊ शकतं, मी मुंबईमध्ये राहतो, ही काही एवढी मोठी गोष्ट नाही कळणं न कळण्यासाठी. आतमध्ये बारमध्ये प्यायला बसणारे लोक आमच्या ओळखीचे असतात आणि राईट ऑफ इन्फॉर्मेशन मधून पोलिसांनी दिलेली माहिती माझ्याकडे आहे, याच्यासाठी मला सत्ताधाऱ्यांची काय गरज आहे? मी पोलीस स्टेशनला अर्ज देऊन राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये माहिती घेतली. आता या संपूर्ण प्रकरणात परबांनी सत्तेतून कुणाची मदत झाली नाही असं म्हटलंय, मात्र रद्द झालेल्या पत्रकार परिषदेमधून देखील अनेक प्रश्न निर्माण झाले, जिकडे सदानंद कदम जे योगेश कदम यांच्या कुटुंबातीलच एक आहेत त्यांनी भेट घेतल्याने देखील या संपूर्ण प्रकरणात अनेक प्रश्न निर्माण झाले. आता यावरती तुमचं मत काय आहे? रामदास कदम यांच्यासारखी तुमच्या मनात काही शंका आहे का? हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.